नमस्कार मित्रांनो, CloudEngineeringInMarathi या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा स्वागत आहे. मित्रांनो, मागच्या व्हिडिओत आपण पाहिलेलं ऑटो स्केलिंग ग्रुपचं स्केल आउट आणि स्केल इन पॉलिसी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की अजून एक पॉलिसी आहे ज्याच्यावर आपण शेड्युलिंग करू शकतो, ती आहे ऑटो स्केलिंगची शेड्यूल स्केलिंग पॉलिसी. ठीक आहे. ऑटो स्केलिंग म्हणजे मला माहितीच आहे की वर्कलोडनुसार आपले EC2 instance आपोआप वाढवणे किंवा कमी करणे. आता AWS schedule scaling policy म्हणजे काय आपण जाणून घेऊया. AHGमध्ये आपण स्केलिंग पॉलिसीज कॉन्फिगर करू शकतो. त्यापैकी एक प्रकार म्हणजेच शेड्यूल स्केलिंग. शेड्यूल स्केलिंग म्हणजे आपण आधीच ठरवून ठेवू शकतो की कोणत्या वेळेला किती EC2 instance चालू किंवा बंद व्हायचे. ओके, तर शेड्यूल स्केलिंग का वापरतात? एक प्रेडिक्टेबल ट्रॅफिक पॅटर्न असतो. उदाहरणार्थ जर आपल्याला आधीपासून माहिती असेल की ट्रॅफिक उदाहरणार्थ सकाळी 9 ते संध्याकाळी 6पर्यंत जास्त असतो, तर आपण त्यावेळेस जास्त इन्स्टन्सेस चालू करू शकतो आणि रात्री कमी लोड असल्यास इन्स्टन्सेस कमी करू शकतो. त्याने काय होतं, आपलं कॉस्ट ऑप्टिमायझेशन होते. नको असताना इन्स्टन्सेस चालू ठेवण्याची गरज लागत नाही, त्यामुळे खर्च वाचतो आणि परफॉर्मन्स ऑप्टिमायझेशन होतो. म्हणजेच योग्य वेळेस रिसोर्सेस वाढल्यामुळे अप्लिकेशन स्लो होत नाही. आता उदाहरण आपण घेऊया की दिवाळी आणि क्रिसमस आहे. या सणांमध्ये ई-कॉमर्स वेबसाईटवर खूप मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक वाढतो, लोक जास्त प्रमाणात शॉपिंग करतात, त्यामुळे सर्व्हरवर लोड खूप वाढतो. या वेळेला शेड्यूल स्केलिंग पॉलिसी वापरून आपण आपली आधीच तयारी करू शकतो. दिवाळीचं आपण उदाहरण घेऊया की तुमची एखादी ई-कॉमर्स वेबसाईट आहे आणि दिवाळीच्या आठवड्यात ट्रॅफिक नॉर्मलपेक्षा 3 पट जास्त येणार आहे असं तुम्हाला एक तुम्ही प्रेडिक्शन करून ठेवलेलं आहे. आपण या शेड्यूल पॉलिसी तयार करू शकतो की दिवाळीच्या आधीच्या आठवड्यात इन्स्टन्सेस 10पर्यंत वाढवायचे आणि सण संपल्यानंतर म्हणजे दिवाळीनंतर परत इन्स्टन्सेस 3वर आणायचे. हे एक उदाहरण झालं शेड्युलिंग पॉलिसीचं. आता आपण काही पॅरामीटर आहेत ते आपल्याला समजणं खूप गरजेचं आहे. जेव्हा आपण शेड्युलिंग पॉलिसी करतो तेव्हा 3 महत्त्वाचे पॅरामीटर असतात, एक मिनिमम कॅपॅसिटी, मॅक्झिमम कॅपॅसिटी आणि डिझायर कॅपॅसिटी. तर पाहूया मिनिमम कॅपॅसिटी. ठीक आहे, ही संख्या म्हणजे AHGमध्ये चालू ठेवले जाणारे इन्स्टंटची किमान संख्या. ऑटो स्केलिंग ग्रुप कधीही या संख्येपेक्षा कमी इन्स्टंट चालवणार नाही. उदाहरणार्थ जर मिनिमम कॅपॅसिटी आपण 2 सेट केली तर कमीत कमी 2 EC2 instant नेहमी चालू राहतील. दुसरा आहे मॅक्झिमम कॅपॅसिटी, जास्तीत जास्त क्षमता. ही संख्या म्हणजे AHGमध्ये जास्तीत जास्त चालू होऊ शकणारे इन्स्टन्सेस. AHG कधीही या संख्येपेक्षा जास्त इन्स्टन्सेस लॉन्च करणार नाही. उदाहरणार्थ जर मॅक्झिमम कॅपॅसिटी आपण 10 ठेवली तर 10पेक्षा जास्त इन्स्टन्स कधीही चालू होणार नाहीत.
तिसरा आहे डिझायर कॅपॅसिटी, म्हणजेच इच्छित क्षमता. ही संख्या म्हणजे ऑटो स्केलिंग ग्रुपला सध्याच्या क्षणी किती इन्स्टन्स चालवायचे आहेत ते. डिझायर कॅपॅसिटी ही मिनिमम आणि मॅक्झिमम कॅपॅसिटीच्या रेंजमध्ये असते. जर डिझायर कॅपॅसिटी 5 असेल तर AHG 5 instance चालू ठेवेल. स्केलिंग पॉलिसीनुसार ही संख्या वाढू किंवा कमी होऊ शकते. म्हणजेच काय मित्रांनो, की डिझायर कॅपॅसिटी ही त्याची स्टार्टिंग रेंज आहे. जर स्टार्टिंग रेंज मी 2 ठेवली तर स्टार्टिंगलाच तो 2 इन्स्टन्स चालू ठेवणार आणि जे मिनिमम मॅक्झिमम होत राहणार हे आपल्या डायनॅमिक पॉलिसी किंवा शेड्यूल पॉलिसीप्रमाणे कमी जास्त होत राहणार. तर हा डायग्राम तुम्ही पाहू शकता, हे आपला ऑटो स्केलिंग ग्रुप आहे. आपण इकडे मॅक्झिमम साईज आपण सेट केलेली आहे आणि इकडे मिनिमम साईज सेट केली आहे आणि मिनिमम आणि मॅक्झिममच्या रेंजमध्ये आपली डिझायर कॅपॅसिटी असते. आणि आपलं जे स्केल इन स्केल आउट जो होतो हा आपल्या या मिनिमम आणि मॅक्झिममच्या आधारावर होतो. आता आपण हे प्रॅक्टिकली पाहूया की शेड्यूल पॉलिसी कशी क्रिएट करू शकतो आपल्या AWSमध्ये. तर जाऊया आपण आपल्या कन्सोलवर. मित्रांनो, आपण आपल्या AWS कन्सोलला आलेलो आहेत. ऑटो स्केलिंग ग्रुपमध्ये जाण्यासाठी आपण EC2ला क्लिक करणार आहोत. EC2च्या डॅशबोर्डला येणार आहोत आणि स्क्रोलिंग करत आपण खाली येणार आहोत ऑटो स्केलिंग ग्रुप आणि हा आपला ऑटो स्केलिंग ग्रुप आहे. ऑटो स्केलिंग ग्रुपमध्ये आपण जे पॉलिसीज बनवतो हे ऑटोमॅटिक स्केलिंग या ऑप्शनमध्ये बनवतो. मागच्या व्हिडिओमध्ये आपण ऑटो स्केल आउट आणि स्केल इन जी पॉलिसी बनवली होती ती प्रोसेसरच्या युटिलायझेशनवर होती. जिकडे प्रोसेसरचं युटिलायझेशन 70%पेक्षा जास्त झाला तर स्केल आउट झाला पाहिजे, म्हणजेच EC2 instance वाढायला हवेत आणि जेव्हा 40%पेक्षा कमी होईल त्यावेळी EC2 instance कमी व्हायला हवेत, म्हणजे स्केल इन व्हायला हवेत, हे आपण पाहिलं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया की शेड्युलिंग स्केलिंग कसं करतात. जसं की आपण स्लाईडमध्ये बघितलं की दिवाळी किंवा क्रिसमस सीझन असतो तर त्यावेळी काय होतं, त्या सीझनच्या टायमिंगमध्ये आपले जे ट्रॅफिक असते सर्व्हर, उदाहरणार्थ आपलं ई पोर्टल आहे, ठीक आहे, ई कॉमर्स वेबसाईट आहे आणि त्याच्यावर तुम्ही मल्टिपल प्रोडक्ट्स करत असणार, कोणतेही प्रोडक्ट तुम्ही सेल करत असणार, तर त्यावेळी ऑनलाईन ट्रॅफिक जास्त वाढतं, भरपूर कस्टमर प्रोडक्ट ऑनलाईन ऑर्डर करतात. तर अशा वेळी काय करायचं की सीझन टायमिंगमध्ये आपण एक शेड्यूल करून ठेवायचं की उदाहरणार्थ दिवाळीचा सीझन आहे तर त्या 10 दिवसामध्ये किंवा दिवाळीच्या 5 दिवस अगोदर आपण आपले instant number of instant already create करून ठेवायचे त्या पिरियडमध्ये आणि जो दिवाळीचा सीझन गेल्यानंतर ते इन्स्टंट पुन्हा आपण कमी करून शकतो. तर अशा प्रकारे आपण हे शेड्युलिंग पॉलिसी क्रिएट करू शकतो. तर आपल्याला काय करायचं आहे, स्केलिंग ग्रुपला आपल्याला शेड्यूल ॲक्शन क्रिएट करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, क्रिएट शेड्यूल ॲक्शनला क्लिक करायचं आहे. इकडे आपण नाव देऊया फेस्टिवल Offer action, desire capacity 2 ठेवूया, minimum capacity 1, maximum capacity 5. Desire capacity, minimum capacity आणि मॅक्झिमम कॅपॅसिटीचा अर्थ आपण स्लाईडमध्ये पाहिलेला आहे आणि ह्या कॉन्फिगरेशन कशा प्रकारे AHGमध्ये वापरले जातात याचंसुद्धा आपण उदाहरण पाहिलेले आहेत. तर पुढे जाऊया. रिकरिंग्समध्ये आपल्याला काय करायचं आहे? एव्हरी डे करायचं आहे. इकडे टाईम झोनमध्ये हा UTC time zone आहे, तर आपल्याला काय करायचं आहे? एशिया स्पेसिफिक आपल्याला टाईम झोन सिलेक्ट करायचं आहे. तर एशिया आणि इंडियाचा हवा असेल तर कोलकाता सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर स्पेसिफिक स्टार्ट डेट आपल्याला मेन्शन करायची, कोणत्या तारखेपासनं हे ऑटो स्केलिंग ॲक्शन ट्रिगर झालं पाहिजे किंवा इम्प्लिमेंट झालं पाहिजे. तर आपण डेट सिलेक्ट करणार आहोत, जी तुमची डिझायर डेट आहे तुम्ही सिलेक्ट करा आणि कोणत्या टायमिंगला. ओके, उदाहरणार्थ आपण 1 वाजता स्टार्ट करायचं आहे. ठीक आहे, जसं की तुम्ही पाहिलं असेल की ई कॉमर्स पोर्टल असतात, त्याच्यामध्ये आपल्याला भरपूर वेळा आपण ॲडव्हर्टायझिंगमध्ये बघतो की 25 तारखेपासनं हे हे डिस्काउंट सेल. तर त्या प्रकारे तुम्ही इकडे टायमिंग, तुमचा जो डिस्काउंट सेल स्टार्ट होणार आहे, ऑफर स्टार्ट होणार आहे, तो स्पेसिफिक टाईम आपण इकडे सेट करायचा आणि टायमिंग सेट करायचे आणि क्रिएट करायचे. तर समजलं मित्रांनो, एजमध्ये शेड्यूल स्केलिंग कसं केलं जातं, त्याच्यामध्ये कशा प्रकारे आपण कंडिशन ठेवू शकतो एका पर्टिक्युलर डेट रेंजसाठी. तर आशा करतो तुम्हाला हा शेड्यूल ॲक्शनचा व्हिडिओ समजला असेल. समजला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.